हॅलो, राधा राधा. चला, मी घेऊन आली पुन्हा एकदा एक नवीन रीडिंग तुमच्यासाठी. ठीक आहे, नवरात्री चालू झालेली आहे. सगळ्यांना नवरात्रीच्या खूप शुभेच्छा. एन्जॉय करा, गरबा खेळा, चांटिंग करा, प्रोटेक्शन घ्या, सगळ्या गोष्टींची काळजी घ्या. ठीक आहे, चला आता आपण बघूयात की ऑक्टोंबर महिना म्हणजे पूर्ण हा फुल मंथ तुमच्यासाठी हेल्थ वाईज कसा असेल. ठीक आहे, हेल्थ असेल तर सगळं करू शकता तुम्ही, हो ना. सो हेल्थ चांगलं असणं पण खूप गरजेचं आहे. तो हेल्थ वाईज कसा असेल हा महिना तुमच्यासाठी आपण जाणून घेऊयात. ठीक आहे, युनिव्हर्सला खूप सारं ग्रॅटिट्यूड द्यायचं आहे, खूप सारं thank you म्हणायचं आहे भगवंताला. तुमचे कोणी इष्टदेवता आहेत त्यांना खूप ग्रॅटिट्यूड दाखवायचं आहे. ठीक आहे, त्यांना ही रीडिंगसाठी त्यांना thank you म्हणा. जो पण गायडन्स येईल, मेसेज येईल तुमच्यापर्यंत, कोणत्या गोष्टीपासून अवेअर राहिलं पाहिजे ह्या गोष्टीचा तुम्हाला संकेत मिळतोय तर त्या गोष्टीसाठी thank you म्हणा. ठीक आहे, चलो. हे युनिवर्स प्लीज गाईड करा. श्रीकृष्ण प्लीज गाईड करा. हेल्थ वाईज माझ्या व्ह्युअर्सला हा महिना कसा असेल, हेल्थ कशी असेल ह्या महिन्यामध्ये त्यांची, माझ्या व्ह्युअर्सची हेल्थ कशी असेल ह्या महिन्यामध्ये प्लीज गाईड करा. आम्ही काय केलं पाहिजे ह्या महिन्यामध्ये, हेल्थसाठी काय काळजी घेतली पाहिजे, प्लीज गाईड करा. हे युनिवर्स प्लीज गाईड करा. Thank you for everything, thank you for everything, thank you for everything. Wow, bottom of the end तो सुपर्ब आलेला आहे. ठीक आहे, मला वाटतं सगळ्यांचं ग्रॅटिट्यूड दाखवून झालेलं आहे युनिवर्सला. खूप सारं thank you म्हणून झालेलं आहे, खूप सारं प्रेम दाखवून झालेलं आहे तुमचं युनिवर्सला. तुम्हाला कार्ड दिसत असतील. ओके, ठीक आहे, चलो रीडिंग स्टार्ट करते मी. तुम्हाला कार्ड्स दिसणं पण गरजेचं आहे. ठीक आहे, ही कार्ड इथं ठेवते म्हणजे जेणेकरून तुम्हाला दिसेल. ठीक आहे, हे थोडंसं ओके.
ओके, ठीक आहे, मला वाटतं आता दिसतात सगळे कार्ड्स. ठीक आहे, चलो. तर असं दिसतंय की हेल्थ वाईज तुम्हाला तुमचे जवळचे, तुमचे मित्र, मैत्रिणी, आई, बहीण, वडील, एकदम तुमचे क्लोज वन जे आहेत, जे खूप लॉयल आहेत तुमच्या बरोबर है ना, तर ते खूप काळजी घ्यायला लावताय तुम्हाला. ठीक आहे, थोडंसं तुमचं आता नवरात्री आहे, रात्र बेरात्र थोडंसं बाहेर फिरणं किंवा काळजी न घेणं, थोडंसं फुल्ली एन्जॉय करताना दिसत आहेत, त्या गोष्टींमध्ये काळजी घेणं, असं तुमचं क्लोज वन तुम्हाला सांगतोय, ते तुम्ही ऐकत नाही आहे असं दिसतंय है ना. जसं की एक सिम्पल एक्झाम्पल घेऊया, जसं आई म्हणते की अरे रात्रीचं एवढ्या रात्रीचं बाहेर कुठे जाताय, लवकर या, बाईक हळू हळू चालवा, कार हळू ड्राईव्ह करा, लवकर घरी या, ही काळजी असते की नाही. सो हेल्थ वाईज तुम्ही ती काळजी न घेताना दिसतायत, ते जे पण तुम्हाला व्यक्ती तुमचे क्लोज म्हणजे सांगतायत त्या गोष्टींवर लक्ष देणं खूप गरजेचं आहे. हेल्थ वाईज मोबाईलमध्ये खूप वेळ घालवताना दिसतायत. ठीक आहे, सोशल मीडियामध्ये थोडं जास्त इन्फ्लुएन्स दिसतोय, सो तिथे काळजी घेताना कोणीतरी सांगतंय तुम्हाला की तिथे काळजी घ्या, ते तुम्ही करत नाहीये असं दिसतंय. ठीक आहे, सो ती काळजी घ्या है ना. जास्त वेळ मोबाईलमध्ये वेळ घालवणं हे पण आपल्या हेल्थसाठी चांगलं नाहीच आहे, हे तर सगळ्यांनाच माहिती, तरी सगळे <laughs> मोबाईल बघतात, त्यामुळे म्हणजे माहिती ओव्हरऑल सगळ्यांना कळतंय ते. ठीक आहे, सो ती काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, हेल्थ सगळ्यांची खूप चांगली असणार आहे 15-20 दिवस. शेवटच्या 10 दिवसांमध्ये थोडंसं ओव्हर थिंकिंग होताना दिसतंय, मेंटली झोप चांगली येत नाही आहे, वाईट स्वप्न फिरताना दिसत आहे, डिसअपॉइंटमेंट येत आहेत, खूप काही देत आहेत गोष्टींना. हेल्थ वाईज खूप मी एक्सरसाइज करतोय, मी व्यवस्थित डाएट घेते किंवा मी हे करते तरी पण मला असं का होतंय, तसं का होतंय, है ना. सो मेंटली हेल्थ खराब होताना दिसते, जसं की ओव्हर थिंकिंग होणं, वाईट स्वप्न येणं, मन दुखवणं, लो BP, high BP, चक्कर येणं, सुस्त राहणं, खूप झोपून राहावं, उठू वाटत नाही आहे, अंगात चमक येणं, है ना. सो पाय वगैरे दुखणं, कंबर दुखणं, हे थोडेसे आजार मला जास्त होताना दिसत आहेत. कोणाकोणाला ॲसिडिटीचा त्रास होईल, हीट खूप झाली शरीरामध्ये, याचा त्रास होण्याचे चान्सेस आहेत. सो ती काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, ह्या गोष्टींची शेवटचे 10 दिवस खूप काळजी घेण्यासारखे आहे, सो ती काळजी घ्यायचीच आहे. ठीक आहे, सुरुवातीला हेल्थ वाईज खूप छान असणार आहे, धावपळ करताना दिसताय, सगळ्या गोष्टी एन्जॉय करताना दिसतायत, कॉन्फिडन्स खूप हाय दिसतोय मला. ठीक आहे, सोलार चक्राची एनर्जी खूप हाय दिसते सगळ्यांची. ठीक आहे, रूट पण खूप छान दिसतोय सगळ्यांचा, रूट चक्रा पण खूप छान दिसतोय. ठीक आहे, पण तरीही शेवटचे जे म्हणजे पहिले जे 20 दिवस जाणार आहेत महिन्याचे ते खूपच सुंदर आहेत, सुपर एन्जॉय करताना दिसत आहेत, हेल्दी आहेत खूप, एकदम फ्लरिश होत आहे, ग्लोरी होत आहे, आनंद घेत आहे सगळ्या गोष्टींचा.
ठीक आहे. धावपळ करताय, फिरताय, छान छान प्लेसेसला व्हिजिट देतायत. ठीक आहे. स्ट्रेंथ खूप आहे शरीरामध्ये, तर त्याचा भरभरून वापर करून घेतायत, उपयोग करून घेतायत. हे खूप पहिले 20 दिवस खूप सुपर्ब जाणार आहेत, पण नंतरचे जे 10 दिवस आहेत ते काळजी करण्यासारखे आहेत. सो त्याच गोष्टींचं गायडन्स आपल्याला आलेलं आहे, तर आपण त्याच गोष्टींवर थोडं जास्त वेळ बोलूयात. ठीक आहे. ओव्हर थिंकिंग न व्हावी म्हणून रात्री झोप लवकर घेणं गरजेचं आहे. वेळेवर झोपा, मोबाईल जास्त वेळ बघू नका, टाईम टू टाईम घरी या, जास्त वेळ बाहेर न थांबणं तुमच्यासाठी खूप चांगलं असेल. ठीक आहे. प्रोटेक्शन घ्या थोडंसं. आता नवरात्री चालू आहे, थोडेसे नवे सवे दिवस आहेत, तर काळजी घेणं, प्रोटेक्शन घेणं खूप गरजेचं आहे. नजर लागणं, दृष्ट लागणं, काहीतरी ओलांडणं, त्या गोष्टींमुळे रात्रीची निगेटिव्हिटी तुम्ही सोबत घेऊन याल, याची काळजी तुम्हाला खूप घ्यायची आहे. ठीक आहे. याच्यासाठी एक मी एंडिंगला, रीडिंगच्या एंडिंगला तुम्हाला एक छोटीशी मी रेमेडी देईन, ती करा. ठीक आहे. सो शेवटचे 10 दिवस मी सांगितलं आहे की काय काय होऊ शकतं हेल्थवाईज, सो त्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, खूप घ्यायची आहे. कोणीतरी विश्वासघात करण्याचे चान्सेस खूप जास्त आहेत, त्याची काळजी घ्यायची आहे. सगळ्याच आपल्या आतल्या गोष्टी सगळ्यांनाच माहिती असणं गरजेचं नाही आहे, सो त्या गोष्टींची काळजी तुम्ही घ्या. सगळ्याच गोष्टी सगळ्यांना सांगू नये, ह्या गोष्टीची काळजी तुम्हीच घेऊ शकता आणि तुम्हीच घ्यायची आहे. ठीक आहे. ओव्हर थिंकिंग करू नका, त्याच्याने काहीही होणार नाही आहे, फक्त त्रास होणार आहे आणि त्रास तुम्ही स्वतःला करून घेऊ नका. प्रोटेक्शन घ्यायचं आहे, काळजी घ्यायची आहे. ठीक आहे. आता मी तुम्हाला एक छोटीशी रेमेडी देते की ह्यासाठी काय करायचं आहे की तुमची ओव्हर थिंकिंग न व्हावी याच्यासाठी तुम्ही पर्पल कलर, जो जांभळा कलर असतो ना, तो कलर जास्त यूज करावा. त्यानंतर तुम्ही indigo colour, dark blue colour, navy colour जो असतो तो जास्त यूज करावा. ह्या दोन कलरचा, सो हे दोघं कलर तुम्हाला ना निगेटिव्हिटीपासून प्रोटेक्शन देतील किंवा ओव्हर थिंकिंग होऊ देणार नाहीत. तुमचा थर्ड I आणि तुमचा क्राऊन चक्रा हील करतील, बॅलन्स करतील. नाही तुमच्याकडे त्या रंगाचे कपडे तर तुम्ही रुमाल, हात रुमाल यूज करू शकता त्या रंगाचे. ठीक आहे. सो थोडे दिवस किंवा महिना, हा महिना तेवढे कलर वापरा, त्याच्याने तुम्हाला मदत होईल. जांभळा कलर आणि डार्क ब्ल्यू कलर हा तुम्हाला वापरायचा या दिवसांमध्ये. ठीक आहे. होप की रीडिंग तुम्हाला रेझोनेट झाली असेल. टाइमलेस रीडिंग आहे, जेव्हाही बघाल, ऑक्टोबरच्या लास्ट वीकमध्ये जरी बघितली तरी पण मेन जे आहे, जे इम्पॉर्टंट गोष्टी आपल्याला गायडन्समध्ये आलेल्या आहेत त्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचत आहेत, म्हणून खूप ग्रॅटिट्यूड राहायचं आहे गोष्टींना घेऊन, खूप सारं thank you म्हणायचं आहे युनिवर्सला, आणि ही रीडिंग नक्की रेझोनेट होईल मला माहिती. ठीक आहे. सो खूप सारं ग्रॅटिट्यूड द्या. व्हिडिओ आवडली असेल तर ग्रॅटिट्यूड दाखवा, राधे राधे लिहून कमेंटमध्ये लिहा.
Thank you so much. मी पुन्हा एकदा छान अशी रीडिंग तुम्हाला रेझोनेट होईल किंवा तुम्हाला गायडन्स मिळेल अशी रीडिंग लवकरात लवकर घेऊन येईन. Okay, thank you, bye, Radha Radha.